रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
तेल्या नाही, डांब्याने, खरडाने, कुठलंच काही नाही.
आलं का काही अडचण आली का? त्याचं कारण काय होतं?
निमकरंज कापूर.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी रतनलाल सोनवणे. मागच्या बऱ्याच वर्षापासून अविरतपणे डाळिंबमध्ये आपण काम करत आहोत आणि डाळिंबमध्ये नुसते कामच करत नाही तर बांधावर जाऊन शेतकऱ्याचं शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचं हसू आपण आणतो. अशाच आपण एका बागेमध्ये आलेलो आहोत आणि त्या बागेचं रामा ॲग्रोटेक कंपनीच्या आपल्या सर्व जैविक उत्पादनाचा वापर त्या बागेमध्ये केलेला आहे आणि त्या बागेत आज बघू आपण ती बाग कशी आलेली आहे. आणि ज्या बागेमध्ये आपण आलो आहे त्या बागेचे जे शेतकरी आहेत त्यांची आपण ओळख करून घेऊ. नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार, माझं नाव दादाजी बाबूलाल पवार, मुक्काम पोस्ट कवळाणी, तालुका मालेगाव, नाशिक.
तसंच आपल्या ह्या बागेमध्ये आसपासचे शेतकरी पण आलेले आहेत, त्यांची पण आपण ओळख करून घेऊ. आणि ह्या बागेमध्ये आपण सुरुवातीपासून इथरेलपासून तर आत्तापर्यंतचं रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादनं इथे आपण सातत्याने वापरलेले आहेत आणि शेतकऱ्यांशी आपण चर्चा करू त्या विषयावर आणि विचारू त्यांना की कसे रिझल्ट आले तुम्हाला. तसंच आपल्या ह्या जवळपास पाचचे जे शेतकरी आहेत त्यांची आपण ओळख करून घेऊ, त्यांचे पण डाळिंबचे बाग आहेत. नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार. प्रकाश गोविंद भांबरे.
नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार, प्रकाश कारभारी खैरनार.
डाळिंबची बाग किती आहे आपली?
डाळिंब एक हजार झाडे.
तुमचे एक हजार झाड आहे का?
हो, धरले आता.
नमस्कार, आपलं नाव?
हरी बाबूलाल पवार. नमस्कार.
नमस्कार, काय नाव आहे आपलं?
बापू बाबूलाल पवार.
नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार नमस्कार. माझं नाव विनोद जगन्नाथ पवार.
म्हणजे हे पण काळे, तुमचं गाव काळेवाडी, कवळानं, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
काळेवाडी, कवळ काळे कवळाने काळेवाडी. ना आपली दोनशे दहा झाडे.
किती झाड आहे आपली? अच्छा, डाळिंबाची नवीन लागवड आहे.
हा डाळिंबात. हा नवीन दोन दोन वर्ष झाली, तिसरं वर्ष आहे आता हे.
अच्छा, म्हणजे आता बार धरलेली आपण.
बाहेर धरलेलं आहे आता.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आता अशाच एका डाळिंब बागेमध्ये आलेलो आहेत आणि या डाळिंब बागेवर आपण रामा ॲग्रोटेकचे जे जैविक उत्पादनं जी वापरली आहेत आणि बागेमध्ये क कसे कसे काय काय अडचणी येतात त्यावर आपण ह्या बागेतून थेट चर्चा करणार आहोत. आपल्या बागेला आपण काय कशी सुरुवात केली होती इथरेलपासून?
माझं इथरेल एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं आहे.
एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं आणि आपण सुरुवातीपासून
एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सुरुवातीपासून मी रामा ॲग्रोटेकचं जैविक उत्पादन वापरतो आहे.
सगळे जैविक उत्पादनं तुम्ही वापरलेले आहेत. मग आपल्या बागेमध्ये आपल्याला कशा कशाची अडचण येते बागेमध्ये?
सुरुवातीला सेटिंगला प्रॉब्लेम येत होता पहिले सुरुवातीला, पण मग जेव्हापासून हे वापरतो तो पण सेटिंग पण फुल आपण पाहू शकता.
हां, रामा ॲग्रो आप रामा ॲग्रोटेकचा आपण रामा मॅजिक स्टीम ग्रो वापरलं होतं, सेटिंगचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
वापरल्यापासून हो, तेव्हापासून सेटिंग प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
पण मग विविध प्रकारच्या बागेमध्ये अडचणी येतात, रोगराई येते, मग त्याच्यावर आपण कशी मात केली, आपण निमकरणचा वापर कसा केला?
वेळोवेळी आपण सुरुवातीपासून मी निमकरण दर बारा पंधरा दिवसांनी रेग्युलर घेतलेले, कंटिन्यू घेतले.
कंटिन्यू निमकरंज कापूरचा सातत्याने तुम्ही वापर.
सुरुवात जशी सेटिंग झाली सुरुवातीला स्टीम ग्रो, रामा मॅजिक याचा स्प्रे घेतला, सेटिंग चांगली झाली.
हां
खालून समृद्धी दिली, आपलं बायो समृद्धी डाऊन स्पेशल.
हां नंतर मग बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल. हां
त्याच्यानंतर म्हणजे सेटिंग झाली तेव्हापासून मी निमकरंज कापूर, भीमसेन कापूर कंटिन्यू पंधरा दिवसाला चालू आहे.
हां अच्छा, बरोबर. आणि साईजसाठी आपण
साईजसाठी नंतर बायोसृष्टी आणि सायझर.
बायोसृष्टी सायझर वगैरे वापरलं.
हो,
म्हणजे रामा ॲग्रोटेकची जवळपास माझ्या माहितीप्रमाणे
हा सृष्टीचे माझे तीन ॲप्लिकेशन झाले आत्तापर्यंत. साईज बघू शकता आपण, साडेपाच महिन्याची बाग आहे ही. एकदम अतिशय सुंदर सेटिंग पण दीडशे दोनशे प्लस असे.
सर्व आपण जैविक उत्पादनं वापरली.
हो,
आणि बागेमध्ये जास्ती करून काय असतं, तेलकट. यावर्षी तेलाचा प्रादुर्भाव आपल्या महाराष्ट्रामध्ये जबरदस्त असा तेलाचा प्रादुर्भाव होता.
सर्वीकडे आमच्या आजूबाजूला पण आहे, पण मग माझ्या बागेत
पण आपल्या बागेत तसं काही अनुभवलं का आपण?
नाही, काही नाही.
आलं का काही अडचण आली का?
तेल्याने, डांबऱ्याने, खरडाने कुठलंच काही नाही.
त्याचं कारण काय होतं?
निमकरंज कापूर आणि सातत्याने वापरलेलं आणि रामाचे जैविक उत्पादन सर्व जेवढे येते.
निमकरंज कापूर सातत्याने वापरल्यामुळं. शेतकरी मित्रांनो, आपण श्रीमान दादाजी पवार यांच्या बागेमध्ये इथरेलपासून आत्तापर्यंत जे आपण जैविक उत्पादनाचा वापर केलेला आहे आणि बघू शकता तुम्ही, हे सर्व डाळिंब बागायतदार शेतकरी आहेत. या प्रत्येकाने प्रत्येकाच्या बागेमध्ये याचा वापर केलेला आहे. सुरुवातीला आपण जी सुरुवात केली त्याच्यामध्ये इथरेलपासून आपण बायोसमृद्धी असेल, रूट मॅजिक असेल, रामा मॅजिक स्टीमग्रो असेल, हे सर्व जैविक उत्पादने या बागेमध्ये वापरली आणि शंभर टक्के असं त्या बागेमध्ये आपण सक्सेस आणला आहे. सेटिंग भरमसाठ झाली, त्यानंतर आता साईज कलरपर्यंत आलेलं आहे आणि डाळिंबचा प्लॉट जवळपास प पस्तीसशे झाडांचा हा प्लॉट आहे. पस्तीसशे झाडांमध्ये रामा ॲग्रोटेकचं जैविक उत्पादनाचा वापर करून आणि हे मागचा वर्षही आपण सक्सेसफुल केला होता, पण काही काळा कारणांमुळे ते शूटिंग आपल्याला घेता आले नाही.
हे दुसरं वर्ष
मागच्या वर्षी पण सक्सेसफुल तो प्लॉट केला आपण. आणि चालू वर्षामध्ये पण तुम्ही शेतकरी मित्रांनो बघू शकतात की रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पादनं वापरून ही बाग जी फुलवली आहे, शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर जो आपण आनंद आणून देतो तो बांध्यावर जाऊन थेट आपण शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघू शकतात. शेतकरी सातत्याने आपल्यावर विश्वास ठेवून रामा ॲग्रोटेक कंपनीचा विश्वास त्यांच्या मनामध्ये झालेला आहे. असेच अनेक असे शेतकरी आहेत ज्यांनी आपल्या रामा ॲग्रोटेक कंपनीचे जैविक उत्पादनं वापरलेले आहेत. आपल्या बागेवर काय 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 वापरलं होतं आपण? आपलं नाव सांगा बरं, काय आपलं नाव, आपल्या गावाचं नाव काय आहे?
प्रकाश कारभारी खैरनार, कवळाने, हां, काळेवाडी कवळाने.
कवळानं काळेवाडी. आपल्या बागेमध्ये रामा ॲग्रोटेकचे आपण जैविक उत्पादनं काय काय वापरले होते?
हे बायोसृष्टी, बायोसमृद्धी, निमकरण सर्व वापरलेले, रामाचे
हां, सातत्याने वापरलेले.
रूट मॅजिक.
सातत्याने वापरलेले आहे. रूट मॅजिक चांगला अनुभव आला आहे एकदम जुने शेतकरी आहेत.
कसा अनुभव आलेला तुम्हाला रामा ॲग्रोटेकचा? आता तुम्ही तर जुने शेतकरी रामा ॲग्रोटेकचे.
हो.
शेतकरी मित्रांनो, मागच्या दोन वर्षापूर्वी आपण ह्या शेतकऱ्यांचा आपण एक व्हिडिओ आपल्या यूट्यूबला बघितला असेल आणि आजही त्यांचा परत एक व्हिडिओ बनणारच आहे.
त्यांच्या बागेत पण आपण जाणार आहोत. आपली ओळख सांगा बरं, काय नाव आहे आपलं?
प्रकाश गोविंद भामरे, राहणार कवळाणे काळेवाडी.
हं. हं.
रामा ॲग्रोटेकचे निमकरण कापूर वापरल्यामुळे खूप फायदा झालेला आहे आम्हाला. आम्ही आम्ही ते पहिल्याच वर्षी उतरलो आहे त्याच्यात.
अच्छा, पहिलंच वर्ष होतं आपलं.
हो, पहिल्याच वर्षी.
कसा अनुभव आलाय? आपल्या पंचकृषीमध्ये बऱ्याच लोकांच्या बागेत सुटून गेलेल्या आहेत आणि आपल्या
एकच नंबर. तर नाही, आपलं तर काय वाटलं नाही. आमचा तीन चार प्लॉट आहे ते एकच नंबर आलेले आहेत.
तिघं प्लॉट आपले काळेवाडीचे.
हो, काळेवाडीचे तीन चार प्लॉट जे आहे ते एकच नंबर आलेले आहेत.
मग रामा ॲग्रोटेकचे ते जैविक जैविक उत्पादनं तुम्ही जे वापरलेत, तर आता आपल्या परिसरचे बरेचसे असे लोक आहेत जे अजून वापरत नाही, ज्यांना काही माहीत नाही, त्यांना तुम्ही काय संदेश देणार?
हम्म. आम्ही ते सांगणार, रामा ॲग्रोटेक कंपनीचेच प्रोडक्ट वापरा सगळे.
हो.
एक नंबर.
एकच नंबर प्रोडक्ट आहे आणि जैविक आहे, त्याच्यामुळे झाडांना काही इजा वगैरे होत नाही.
शेतकरी मित्रांनो, युवा शेतकरी आहे आणि ह्या बागेचं जे तुम्ही जे बघतायत आता, ही साईज, हा कलर, हे सगळं नियोजन या शेतकऱ्यांकडे आहे.
नियोजन.
ते बोलायला लाजतात पण आपण त्यांना बोलतं करणार आहोत.
नाव विचार.
सृष्टीचा रिझल्ट कसा आलाय?
एक नंबर रिझल्ट आहे, काहीच प्रॉब्लेम नाही.
नक्की.
शंभर.
आणि काय काय फवारण्या केल्या होत्या? स्वतःच फवारणी स्वतः शेतकरी स्वतः करतात. शेतकरी मित्रांनो,
निमकरण.
निमकरण कापूर.
निमकरंज कापूरच्या भरपूर फवारण्या केल्यात.
भरपूर, दर आठ पंधरा दिवसाला फवारणी.
आपलं हे दुसरं वर्ष आहे आता डाळिंबामध्ये रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादनं वापरण्याचं.
दुसरं वर्ष आहे.
शंभर टक्के सक्सेस.
कसं रिझल्ट वाटला आपल्याला?
शंभर टक्के रिझल्ट आहे याचा.
शंभर टक्के.
सगळ्यांनी वापरायला पाहिजे.
कसं आहे बायोसृष्टी, कसं आहे?
एक नंबर आहे प्रोडक्ट, एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
तीन ॲप्लिकेशन.
अरे तसंच मित्रांनो, हे रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादनं वापरून समाधानी झालेले शेतकरी आहेत. हे शेतकरी आहेत, हे शेतकरी आहेत, हे आपले रामा ॲग्रोटेकचे सर्व जैविक उत्पादनं वापरतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघा. हाच खरा आनंद आहे शेतकरी मित्रांनो. डाळिंब आता एकदम चॅलेंजिंग झालेलं आहे, वाटतं तितकं काही सोपं राहिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे शेतकरी डाळिंबात कितीही मोठे अडचणी निर्माण झाल्या, परंतु रामा ॲग्रोटेकचा जो प्रतिनिधी आहे बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य
आम्हाला वेळोवेळी रामा प्रतिनिधी आमचे साडूभाऊ
दाखवत होता. <laughs> हां,
वेळोवेळी मार्गदर्शन करतात.
तुम्ही समाधानी आहात ना?
हो.
शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी, आपला नाशिक जिल्हा मालेगाव तालुका सटाणा तालुक्यामध्ये आपण इथल्या परिसरातल्या लोकांना जैविक उत्पादनं जर वापरायचे असेल तर ते आमच्याशी थेट संपर्क साधू शकतात. तर आता ह्या बागेवर सध्या सृष्टी आणि सायझरचं डोसेस चाललेले आहेत.
सृष्टी सायझर.
साईज आणि कलरसाठी एक नंबर रिझल्ट आहे बायोसृष्टी आणि सायझरचा. ह्या बागेवर आता आपलं हे प्रोडक्ट कंटिन्यू चाललं आहे. तुम्ही जे रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादनं वापरले त्याच्यात तुम्ही सगळे समाधानी आहात का?
हो, समाधान.
शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी एकदा का बांधावर उतरले तर तुमचा माल शेवट काट्यावर नेईपर्यंत कुठल्याही गोष्टीत ते थांबणार नाहीत. शेती तुमची, खात्री आमची, नाद केला पण वाया नाही गेला. शेती तुमची, नाद केला पण जय रामा ॲग्रोटेक.
वाया नाही गेले.